हे बघा पैसेच पैसे. तर नमस्कार, तर आज आपला छोटा कॉल आहे म्हणजे वरातीचा, तो पण दुपारी. टाइम दाखव रे.
टाइम एक वाजले.
एक वाजले टाइम आहे आणि ऑफिसवरनं जरा हाफ डेने सुट्टी घेऊन आले. कारण तर खूप छान सांगितलं आहे बाई, पटणार पण नाही असं कारण सांगून आलो. आणि आवाज सर्दी खोकला एकच झालं सगळं. तर आपला छोटासा कॉल आहे आता, एक एक अर्धा एक एक दीड तासाचा एक छोटा कॉल आहे, तो वाजून परत आपल्याला ऑफिसला अटेंड करायला जायचं. भेटू पुढे भेटू पुढे कॉलच्या ठिकाणी आणि हा ब्लॉग एंडपर्यंत पहा. चाललो लोकेशनकडे आणि पाठी कीबोर्ड आहे आणि हातात डब्याच डब्बा आहे. म्हणजे आपल्याला इथून ऑफिसला पण जायचं आहे. सगळं कंटिन्यू करायचं आपला, सगळं कंटिन्यू करायचं आहे. आणि सर बघत असेल तर सर सॉरी, खूप कारण घाण सांगून आलं म्हणजे मला पटत नाही, पण आता काय करणार, आता काहीतरी कारण सांगून आलोय. तो हा बघ फिरतोय नुसता, पियुष फिरतोय.
ब्लॉग बघा, ब्लॉग बघा आणि
अरे thank you thank you बाबा, thank you बाबा. डॅनी मास्तरांना कॉल कर, तो मॅनेजर आहे ना.
बडे हात दाखव, लो बडे हात दाखव.
शाकाय.
लो आता इथे लो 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 असं झोप झोप लोळाची झोप.
अरे तो सर व्हायरल व्हायरल नाही होत ग्रो. ए
व्हायरल नाही ते नाही मारत, नाही मारत इकडे. कुठल्या शाळेत गेलं?
You
काय फायदा शाळेत जाऊन तुझं?
जातो
काय हे बडे नाव वाच, तुझं अंबाडीला नाव असेल, हे बडे नाव वाच.
you
हा नाही, तुझं नाव वाच इथे, तुझं नाव. काय नाही करत, इकडे उभा राहा, उभा राहा. काय नाही करत तुला, मारलंय मी. ये बडेला पण दे, बडेला.
भाई खोकला बेकला झालाय तरी पण.
नाश्ता नाश्ता सकाळचा नाश्ता.
साईडला बडी, साईडला गाडी आली, बडी साईडला. बडे
बडे.
बडे खा बडे. ए बडे सपने काय बोलतो, शिव्या घालतो तू, खोटा आला.
अरे नाही, अबे नाही झालं तरी.
आज काय शिकवलं शाळेमध्ये तुला?
बडे शाळेत काय शिकवलं?
ये ना इथे इथे इथे.
शाळेत काय शिकवलं?
शाळेत कसं जातोस तू ते सांग मला. झोपतोस ना शाळेत जाऊन? खरं खरं सांग. बघा ना, माझा टीचरचा नंबर आहे, बघ सांगेल.
कितवी मध्ये तू? नाही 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 शाळेत.
तिथे आता थांबतो.
अरे इथे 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 इथे.
हे इकडे बडे बडे आपला वाजवायचं बडे इकडे इकडे बडे. हे थांबे थांबे
शाळेत काय शिकवलं? एबीसीडी बोल, एबीसीडी बोल. नाही एबीसीडी बोल.
ए बडे हे काय नाही बडे, शाळेत जाऊन तू काय करतो?
आमचा एबीसीडी बोलतो थांब. बोल.
झोपतोस ना शाळेत जाऊन? खरं सांग, खरं सांग, खरं सांग.
बडे ये.
बरं तू चालू ठेव कार्यक्रम थांब.
दोन्ही पुढे पॅकेटच घेतला.
बडे आमचा लागणार रडायला.
बरे साईडला पाणी मारतोय मी, पाणी मारतोय साईडला.
कीबोर्ड आहे, कीबोर्ड आहे, कीबोर्ड आहे, कीबोर्ड आहे.
बडे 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 त्याला हात मिळवणे बडे, हात मिळवणे, हात मिळवणे, हात मिळवणे. काय नाही करणार आपला वाजवायचं आहे बडे यार, तू काय असं करतो?
घरी नको जाऊ, तोंड पुसते. रुमाल घ्यायच्या बॅगेत. रुमाल कुठे? तोंड पुस आपलं वाजवायचं, जाऊ नको. हे बरे चालू झालं तू एकदा तू चालू झाला.
बडे बडे एकदा बडे आपला इंट्रो मारून टाकू बडे.
रुमाल स्कूल आहे ना याची.
बडे
बरे गोलांडी बडे गोलांडी उडी मारे बाई पण
बडे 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 एक विली मारून टाकू बडे, विली आपला ब्लॉग
बरे कुरकुरच्या पुढे देणार एक बिल्ली मारणार, कुरकुरच्या पुढे मागवणार.
विली मारून लवकर दाखव कुरकुरे.
हे मी आणतो, आणा चालतो जा. गोली मार, मी आणा चाललो.
कोणाकडून आणलं तू?
ये दे दे ना, ते चांगलं लागतं.
खालीवर हा एक विल्ली मारून दाखव इकडे, एक विल्ली.
ये दे ना.
अरे विल्ली मारून दाखव, विल्ली बोलतो विल्ली.
अरे काय नाही होत, कपडे असे झाड असे झाड नंतर असे झाड.
मारतो.
तुझ्या गाड्या कुठे आहेत?
नाही मारत, मारतील. हा बरं, अशी नाही, अशी नाही, हँडस्टँड पाहिजे.
हा कपडे कपडे झाले खराब झाले, कपडे खराब झाले का?
परत परत एक मार, परत एक मार, परत एक मार. हा एक नंबर.
नाही नाही, मजा नाही आली, मजा नाही, मजा नाही, मजा नाही. हे बघ इथं इथं मार.
अबे इथे मार लवकर, एक फेमस होशील येड्या, फेमस होशील इथे मार.
अरे इथे इथे अरे इथे मार, मी हाय बाई इकडे थांबवायला.
ए बडे बॅग नको नेऊ, थांब.
ए
दबा आला खाऊ ना, दबा आला, दबा आला, दबा दबा आला, दबा.
अरे
तू नाही येणार माहिती आहे मला. तू इथे थांब बोललो ना.
बडे तुझी मम्मी बोलली तुझ्या थोडं डोक्यात पाणी, तू काय बोलणार?
हे फक्त मस्ती मस्तीमध्ये एक फक्त फालतू व्हिडिओ बनवली, म्हणजे फालतू म्हणजे लय असा की काहीच त्याला लॉजिकच काही नव्हता.
दहा हजार लाईक कम्प्लीट.
त्या फुक
त्या व्हिडिओचे दहा के गेले.
दहा हजार लाईक, thank you public. आणि काय ते व्ह्यूज किती आहे त्याचे?
व्ह्यूज आहेत दोनच्या वरती.
दोन लाख सिक्स्टी फोर. लय भारी, म्हणजे thank you पब्लिक.
आणि आताच एक गेली ना नवीन फॉर्टी थ्री थाउजंडला.
हा आता एक नवीन गेली फॉर्टी थ्री, एक एटी वनची आहे, एक एटी वनची आहे कीबोर्डची. म्हणजे तिथं काय विषय होता की कीबोर्ड म्हणजे आमची जी ट्रेन होती ती पूर्ण फुल होती आणि व्हिडिओ चालू आहे ना, हा माझी कधी कधी स्टॉप होते.
काय आता ट्रेन फुल होती, मग आपल्या पोराने काय केला की जी ट्रेनच्या वरती जे आपल्याला हँडल असतात ना, त्यावरती एक स्पेस असते, त्याच्यावर त्या पोराने हा कीबोर्ड ठेवला. म्हणजे एवढी पोरं आपली ही आहेत आणि कीबोर्ड तसाच्या तसाच सेफ आहे, काहीच इश्यू नाही. ती बघ, ती पण एक अशी मस्ती मस्तीमध्ये फालतू व्हिडिओ बनवले, ती पण एक चांगली एटी वनला गेले. म्हणजे सांगण्याचा हेतू एवढाच की विचार नका करू की व्हिडिओ चांगली येते नाही येते. जेल मनाला वाटेल की हा भाई असं व्हिडिओ बनवायचे, एक बनवून टाका, पोस्ट करून टाका. लाईक व्ह्यूज
आणि लाईक नाही जे बी मधून मनोज दादा.
जे बी मधून जे बी मधून मनोज दादा thank you एक कमेंट केल्याबद्दल. हा दादाची I D दादा thank you आमची एक व्हिडिओ बघितल्याबद्दल. तू शेअर केलीच असेल पुढे तुझ्या पोरांना, म्हणजे लेट होत असतील त्याला. आणि सगळ्यांना thank you. तर विचार नका करू व्हिडिओ करताना, करत नका विचार करू की कशी येईल व्हिडिओ काय नाही येईल. तुम्हाला वाटतंय हा हा दि हा ब्लॉग किंवा हा हा सीन आहे तो दिसला पाहिजे चार लोकांना, टाकून द्या लगेच. हा बाई मस्त फालतूमध्ये व्हिडिओ दोन लाख सिक्स्टी फोरला गेली, म्हणजे खूप छान. आणि thank you, support करा असंच आमच्या ग्रुपला, आमच्या पोरांना.
कॉल संपला आतमध्ये आणि मी येऊन बाहेर बसलो आहे आता. रॅपिडोची वाट बघतोय. रॅपिडो आलो की निघेल आणि ऑफिस डायरेक्ट आपल्याला ऑफिसला जायचं आहे, कारण की आता सरचा तर मेसेज आला आहे, टाईम पण एवढा झाला आहे. खूपदा सांगून आलेलो, आज एवढा लेट झाला आहे. सांगितलं आहे कसं तर पूर्ण बसला आहे. रॅपिडोवाला आला की आपण निघूया आणि ऑफिसला बघूया. तर हा ब्लॉग इथेच संपवतो किंवा संध्याकाळी. चला बाय. जस्ट आलो इथे, आवाज तर पूर्ण गेला आहे आणि ही झाली professional life, cooperator life, corporate life. आणि काम चालू केलं आहे, सरांचा कॉल आलेला, ते झालं. आणि जेवायचं तर बाकीच आहे अजून, कारण की भूक लागतच नाही आहे, करत लागत नाही, कारण की हे पण काम आपलं इम्पॉर्टंट आहे, ते पण काम आपलं इम्पॉर्टंट आहे, कारण की हे पण काम आपल्या विश्वासावर आहे, ते पण काम आपल्या विश्वासावर आहे. आणि आतमध्ये लाईट वगैरे लावून आता मस्त ए सी लावून आता मस्त काम चालू केलं आहे. आता सात साडेसातपर्यंत आपल्या बसायचं आहे.
रुद्रापूर लेगो. जेवायची तर इच्छा काहीच नाही आता. संध्याकाळी जाताना थोडा नाश्ता करू, मग आपलं होऊन जाईल. तर चला भेटूया संध्याकाळी. बाई पाच वाजता जेवतोय. चप भाकरी चटणी आहे आणि भाजी आहे. पाच नाही साडेपाच झाले. जेव आता जेवतोय आणि खोकला थांबतच नाही आहे. तर भेटू जेवून वगैरे आता, कारण की गोळ्या पण नाही आहेत, पण इथं विक्स आहे, विक्स आहे ती एक खातो. बरं वाटलं तर बरं आहे, देवा साथ दे बस. चला.